नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात दुष्काळ जाहीर झालेला आहे आणि महसूल मंडळाची यादी देखील आलेली आहे आणि बँक खात्यात 21,700 रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण ही संपूर्ण बातमी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, शासनाच्या निकषाप्रमाणे 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मात्र राज्यातील उर्वरित तालुक्यांमधील राज्यात दुष्काळ जाहीर महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत पर्जन्यमानाची कमी लक्षात घेता सरासरी पर्जन्याच्या 75%पेक्षा जास्त आणि 750 मिमीपेक्षा कमी पाऊस पडलेला असा निकष लक्षात घेऊन 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या जमीन महसुलात घट, पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती, कृषी पंपाच्या वीज बिलात 33.5% सूट, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कात माफी, रोही अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर, टंचाई झालेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे या सवलती 1021 महसुली मंडळामध्ये लागू करण्यात येणार आहेत. दुष्काळी कालावधीत संपूर्ण उपाययोजना तातडीने करण्यासाठी सर्व अधिकार या समितीला देण्यात आलेले आहेत, असे शासन निर्णयात नमूद आहे व राज्यात दुष्काळ जाहीर आहे. व मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.